सांगली येथे शिक्षण घेणाऱ्या शाळा कॉलेजच्या विद्यार्थ्यांची बसमुळे मोठी गैरसोय होत आहे. ही बाब लक्षात घेऊन लोकनियुक्त सरपंच अंजू तोरो यांनी पाठपुरावा सुरू केला असून सांगली ST डेपोच्या व्यवस्थापकांना निवेदन देऊन विद्यार्थ्यांसाठी बस सेवा सुरू करण्याची मागणी केली आहे. शाळा कॉलेज सध्या सुरू झाले आहेत. बाहेर गावातून सांगली येथे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची मात्र मोठी गैरसोय होत आहे. सकाळी 7 ते 10:30 वाजण्याच्या सुमारास माधवनगर तसेच साखर कारखाना बस थांब्यावर विद्यार्थ्यांची मोठी गर्दी होते. परंतु यावेळेस बसचे प्रमाण कमी असल्याने तसेच बाहेर गावातून येणाऱ्या बस प्रवाशांनी भरून येत असल्याने विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहे. ही बाब गंभीर आहे. मात्र याकडे सांगली ST आगाराचे दुर्लक्ष होताना दिसत आहे. याचे गांभीर्य लक्षात घेऊन माधवनगर ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच अंजू तोरो यांनी सकाळी आणि संध्याकाळी विद्यार्थ्यांसाठी वेगळी बस सेवा सुरू करून विद्यार्थ्यांची होणारी गैरसोय टाळावी अशी मागणी वाहतूक नियंत्रण शाखेचे अधिकारी भोसले तसेच आगार प्रमुख औंधकर यांची भेट घेऊन निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी लोकनियुक्त सरपंच अंजू तोरो यांच्यासोबत माधवनगर ग्रामपंचायत सदस्य शुभम उपाध्ये तसेच सामाजिक कार्यकर्ते विशाल गोसावी, रोहित पाटील आणि नागरिक उपस्थित होते.